मुली जर शिकून स्वतःच्या पायावर उभ्या आहेत तर हुंडा देऊन काय गरज आहे दुसऱ्यांच्या मुलांशी लग्न करून? त्यापेक्षा आपल्या मुली आपल्या घरी राहतील.
म्हणून प्रेम केलेलं आहे ना, मग प्रेमाला हुंडा कशाला पाहिजे?
बरोबर.
सहमतीचं लग्न आहे ना.
हमारे खुद मुक्त भोगी, हमारे लड़के खुद मार डाले हैं भाई साहब। 2013-15 में उल्हासनगर में शादी किया था, दहेज के लिए हमारे खुद लड़की को मार दिया।
आणि ही चूक आई वडिलांची आहे. जरी मुलीने म्हटलं तरी तुम्ही लग्नामध्ये एवढं सगळं देण्याची गरजच काय होती?
सुसाईड करून तिने पळपुटेपणा केला माझ्या तर मते.
हाय नमस्कार, मी अमोल. बघा, आजचा विषय थोडासा गंभीर आहे आणि तो गंभीर ह्याच्यासाठी आहे कारण भारतामध्ये हुंडा जो प्रकार आहे तो थांबलेला नाही आहे. काही ठिकाणी होतोय, काही ठिकाणी ह्याला म्हणजे लोक देत सुद्धा नाही किंवा घेत सुद्धा नाही. पण ज्या ठिकाणी देतात तर इतकं देतात की समोरच्याची भूक भरत नाही, त्याचं पोट भरत नाही आणि त्याची मागणी सारखी होते. असंच एक प्रकरण आपल्या महाराष्ट्रात घडलं, ते म्हणजे वैष्णवी हगवणे, एका प्रतिष्ठित घरातली मुलगी, तिने हुंड्याला बळी पडून सुसाईड केल्याची घटना घडली. हुंडा हा प्रकार लोकांमध्ये ह्याच्यावरती किती अवेअरनेस आहे, लोकांना याबद्दल काय वाटतं, आपण लोकांमध्ये जाऊया, लोकांना विचारूया त्यांना काय वाटतं. क्या लगता है ये जो दहेज ये प्रथा है, ये कैसी लगती है आपको?
ये दहेज प्रथा को सबसे पहले तो बंद करना चाहिए और दूसरी बात क्या है, ऐसे लोगों पे कार्रवाई होना चाहिए. क्यों मालूम है? क्योंकि माँ बाप किस तरह पढ़ाते बच्चे को, पाल पोस के बड़ा करते, बेटियाँ पढ़ा लिखा के बड़ा करते, उसके बाद जो थोड़ा सा गवर्नमेंट सर्विस हो गए या फिर कोई अच्छे खासे बिजनेस वाले हो गए या फिर मतलब एक्स वाई सबको मैं नहीं बोल रहा हूँ, कुछ लोगों में ऐसे हैं जो उनको दहेज चाहिए ही चाहिए. उसके वजह से हमारे बहन बेटियों को प्रेरित किया जाता है, उनको मजबूर किया जाता है, वो आत्महत्या करने के लिए मजबूर हो जाते हैं. ऐसे लोग हैं दुनिया भारत देश में.
आणि हे प्रकरण तर माहिती असेल तुम्हाला, वैष्णवी हगवणे.
ऐकलं टीव्हीवर, न्यूजवर.
प्रेम करून झालं त्यांचं लग्न.
हो, ऐकलं.
मग ह्यात दोघा पार्टींची चुकी आहे का, म्हणजे मुलीकडच्या पण आणि मुलाकडच्या पण?
मुलाकडचं कसं आपल्याला माहिती मिळणार चुकीचं आहे की नाही ते? ते कसं जाणार? मुलीकडचं ऐकलं तर हुंडा बळी आहे म्हटल्यावर तर ते हुंडावर बंदीच आहे ना, नाही द्यायला पाहिजे होतं. मुलीवाल्यांनी नाही द्यायला पाहिजे, त्यांनी पण सांगून घ्यायला पाहिजे होतं ना हुंडा, आम्ही हुंडा घेतोय म्हणून प्रेम केलेलं आहे ना, मग प्रेमाला हुंडा कशाला पाहिजे?
बरोबर.
सहमतीचं लग्न आहे ना, मग प्रेमाला हुंडा कशाला पाहिजे?
हो. काय काय म्हणत होता तुम्ही?
बरोबर आहे ना, तर त्या बोलतात ते बरोबरच आहे ना, चुकीचं काय?
ह्याच्या पद्धती
पाहिजे. आमच्याकडे पद्धतच नाही हुंड्याची, मेन म्हणजे आमच्याकडे पद्धतच नाही, त्यामुळे आम्ही त्या विरुद्धच आहे. आमच्याकडे पद्धतच नाही.
आणि जे करतात त्यांना काय सांगा
आणि चुकीच नाहीच घेतलं पाहिजे, कशाला घ्यायला पाहिजे?
बरोबर ना?
तुम्ही तुमच्या हिमतीवर पुढे जा ना, मुलांनी पण घेऊ. हा.
बरोबर. हा, काय म्हणताय?
घेणाऱ्यांनी पण घेऊ नये, देणाऱ्यांनी देऊ नये. देणाऱ्यांची पण चुकी आहे, देऊ नये.
किती दिले या?
हा.
किती दिले?
51 तोळे सोनं दिलंय, चांदीचे भांडे दिलेत, एक फॉर्च्युनर कार दिली, एवढं देऊन पण तिने आत्महत्या केली.
चांदीचे पण भांडे
दहेज देना गलत है.
गलत आहे ना?
गलत है.
काय वाटतं सर, तुम्हाला काय वाटतं की हे जे वैष्णवीने आज स्टेप घेतला, तिने सुसाईड केलं, काय दुसरा पर्याय नव्हता त्याच्याकडे?
नाही नाही, हे मला माहीत नाही काय पर्याय आहे ते, मला ते त्याच्यात शिरायचं नाही. त्याच्या अगोदर प्रश्न विचारला हुंड्याबद्दल. मी कोकणातला आहे, आमच्या कोकणात हुंडा घेत नाही, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तरच नाही आमच्याकडे. आमच्याकडे नाही उत्तर, आम्ही घेत नाही.
बरोबर.
हे घाटावरचे जे नखरे आहेत त्यांनाच सांभाळून दे. चल बाय.
इधर आ जाओ आप.
हमारे खुद मुक्त भोगी, हमारे लड़के खुद मार डाले हैं भाई साहब. 2013-15 में उल्हासनगर में शादी किया था, दहेज के लिए हमारे खुद लड़की को मार दिया. अभी तक केस चालू, कुछ मैं रिक्शा चालक कुछ कर नहीं पाया. मैं क्या आपको बताऊं?
क्या हुआ था सर? मतलब क्या हुआ था?
अभी तक वो शादी हुआ, मतलब और दहेज चाहिए, मतलब और सोना चाहिए कर करके, मतलब परेशान करके मार डाले, जान से ही मार डाले और फांसी दिखा दे. हमारी खुद की लड़की है, उल्हासनगर चोपड़ा कोर्ट 3 नंबर में.
कि कब की बात है ये?
ये 2013 में शादी हुआ था, 2015 में मार डाले थे जान से. पूरा बहुत दर्द होता है बात सुन के दहेज के लिए.
अभी अभी सेम आपकी लड़की की एज की लड़की जो है पिंपरी में vaishnavihagawane करके एक लड़की है, किसी पॉलिटिशियन घर से उसके शादी करा दी, बहुत सारा उसको दहेज दिया गया, फॉर्च्यूनर कार दी गई और उसके बावजूद लड़की ने सुसाइड कर लिया. माना जा रहा है कि उसके जो ससुराल वाले थे और पैसों की मांग कर रहे थे. तो ये सोच के आपकी तो ये कहानी है ही, लेकिन अब भी वो चल रहा है, मतलब 2015 के बाद भी ये रुका नहीं है, ये चलता रहा है.
नहीं, चलता ही रहा है. बहुत ये सब बेकार है. दहेज देना ही गुनाह है, लेना भी गुनाह, लेने वाला का भी गुनाह है, लालची लोग का लेते.
काय वाटतं काकी हे सगळं ऐकून राग येतो, संताप होतो?
क्या? हाँ, गुस्सा तो आएगा ही ना.
गुस्सा आएगा ही ना, सीधी बात है भाई.
आएगा.
आप साथ में ही हो. मेरे को एक चीज़ बताओ, अभी जो चल रहा है ये प्रथा, ये हम तो सुन रहे हैं कि ये बंद है. एक तो लव मैरिज होती है, म्यूचुअल अंडरस्टैंडिंग होती है, उसमें दहेज वहेज के कहाँ से बात आ जाती है?
बराबर है, नहीं देना चाहिए, देना भी नहीं चाहिए और लेना भी नहीं चाहिए. अभी तो सोना भी कितना महंगा हो गया है, कैसे लेंगे? खाने के लिए भी प्रॉब्लम, अभी किसी का धंधा भी नहीं है, कैसे देंगे सब लोग सोना? अभी समझो ना, अभी हमारा जब भी शादी हुआ था तभी 5-6 हजार का भाव था, अभी सीधा 1 लाख का तोला हो गया है, कैसे करेंगे?
माँ बाप तो उसमें डूब जाएंगे.
डूब जाएंगे, बराबर है. खाने के लिए तो पैसा चाहिए ना, लड़की को सब दे देंगे तो फिर बाद में क्या होएगा, माँ बाप का क्या होएगा?
और लेना देना तो चाहिए ही नहीं.
नहीं चाहिए, बराबर है, नहीं लेना भी नहीं चाहिए, देना भी नहीं चाहिए. जो मर्जी है वो देंगे, बस खुशी खुशी से आप ले लो, जितना देंगा उतना.
हो जाता ना, धीरे धीरे फिर मुंह खोलना चालू कर देते हैं. पहला बोला हमको कुछ नहीं चाहिए, कुछ नहीं. जिधर हमने सगाई किया वो किया, तो धीरे धीरे उनका मुंह बड़ा होते जाता है, हमको ये मिला वो मिला, ये है तुम्हारी लड़की क्या लाई लेके है, यही सब बहुत ताना सुनाते रहते हैं वही सब.
अभी की जो लड़की है वो सुनने वाली में से नहीं है.
वो कुछ भी कर सकती है, सुसाइड भी कर सकती है, घर पे भी वापस आते और माँ बाप बोलेंगे कि अभी बाद शादी के बाद तुम मत आओ, तो वो क्या करेगी? उसका रास्ता तो वही है ना, सुसाइड ही करेगी।
वही वही,
लेकिन इसमें एक सोल्यूशन है ना, अगर आपको नहीं समझ हो रहा है तो डिवोर्स ले सकते हो आप, अलग सकते हो।
लेकिन वही ना, डिवोर्स लेगी तो वो किधर जाएगी? माँ बाप के घर पे ही जाएगी ना।
कोई छोड़ना नहीं चाहता अपना घर जल्दी, मैं क्या करें, मजबूरी।
फिर माँ बाप बोलेंगे कि शादी के बाद आप इधर मत आओ, तो फिर वो लड़की क्या करेगी? सुसाइड ही करेगी। तो माँ बाप को भी समझना चाहिए कि ऐसा रहेगा तो आप वापस उसको घर पे बुला लो और उसको जिधर भी दूसरी जगह अच्छा होएगा तो उधर ले लो, उसको दे दो, लेकिन ऐसा सुसाइड मत करो बोलेगा तो।
तो
चाहिए नहीं, लेना लेना भी नहीं चाहिए, देना भी नहीं चाहिए। लेकिन इतना बड़ा प्रॉब्लम हो गया ना, जे ऐसा सुनने में बहुत तकलीफ होता है, टीवी में देखने में। अभी दिखा रहा ही रहे उसका।
वैष्णवी के है, लेकिन ऐसे तो बहुत सारे केसेस है जो सामने सामने नहीं आते।
हाँ, वैष्णवी, हाँ। हाँ हाँ, नहीं आते, लेकिन अपना अपना सब ढक जाता, लेकिन ये तो बहुत ओपन हो गया, लेकिन बहुत दुख होता देखने में टीवी में। अभी 4-5 दिन से वही चालू है। ऐसा अच्छा अच्छा घर के थोड़ा, हाँ, अच्छा अच्छा घर के घर ऐसा होएगा तो अपना गरीब घर के क्या होएगा हालत है।
लड़की, हाँ, अच्छा नहीं लगता देख के।
इतना दहेज दिया, 7.5 किलो चांदी दिया, 51 किलो सोना दिया, 51 भर सोना दिया, है 2 करोड़ का खर्चा किया। ऐसा मामूली तो होता नहीं है ना।
एक फॉर्च्युनर कार दी.
है ऐसा पर फिर ऐसा देखने में सुनने में भी बहुत दुख होता है।
निष्पाप जीवाचा एक जीव गेलाय. पण हे लव्ह मॅरेज होतं वगैरे वगैरे, हे सगळ्या चर्चा आहेत. तुला काय वाटतं, हुंडा देऊन चूक केली?
नाही तर हुंडा द्यायचं म्हणजे त्यांच्या घरचं पण चुकी केली की हुंडा द्यायचेच नव्हते करून.
हा
त्यांनी लव केला म्हणजे ते त्या प्रकाराने त्यांनी लग्न करायला पाहिजे होता. पण ह्यांनी हुंडा देऊन सुद्धा परत ते हुंडा मागतात, ते हेच चुकीचा गोष्ट आहे.
हा
मग त्यांच्यावर, त्या समोरच्या व्यक्तीवर तर कारवाई करायला लागेल, कारण की या घरच्यापर्यंत कोण काय परिस्थितीमध्ये येत नाही आहे, कोण एवढा काय पैसेवाला नाही आहे, कोण काय साधारण काही काही गोष्ट करत असतात.
हा हा
पण काही गोष्टीसाठी आता ते जीव जाळाच्या गोष्ट आहेच.
जीव जाणं म्हणजे
काय?
नाही, एका मुलीने सुसाईड केलंय याच्यामुळे तिच्या आईवडिलांनी इतके पैसे देऊन सुद्धा समोरचा एक मुलगा इतका डिमांड कसा करू शकतो? काय वाटतं तुला?
नाही नाही, एवढं करायला नाही पाहिजे, हे चुकीचं आहे.
मग लव्ह मॅरेज असेल किंवा अरेंज मॅरेज असेल, तुला वाटत नाही की हुंडा हे जे हा समाजाला लागलेला एक कीड आहे?
ठीक आहे. पण ते चुकीचं आहे, द्यायला नाही पाहिजे त्यांना.
है ना? मग इकडे कोण चुकलं? आता वैष्णवीने जीव दिला पाहिजे होता का वाटतं तुला?
नाही,
काय केलं पाहिजे होतं असं?
त्याचा संबंध त्याला लढायला पाहिजे होता.
है ना?
हां, आणि त्याला सांगायला डिवोर्स द्यायला पाहिजे आणि त्याला पोलीसमध्ये जाऊन त्याला सांगितलं पाहिजे असं की असं झालं आहे माझा, काय पुढे करायचं, घरी जाऊन विचारायला पाहिजे.
डिवोर्स दिला पाहिजे. हा,
पण आईवडिलांनी पण लग्न करून देताना खूप श्रीमंत घराणं आहे किंवा काय हे न बघता माणसं सगळे चांगले आहेत का, सुसंस्कृत आहे का हे बघून द्यावं. आणि लग्न झाल्यानंतर पण आईवडिलांनी त्यांच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे की नेमकं त्यांचं संसारात व्यवस्थित चालू आहे की नाही, काय चालू आहे हे सगळं.
चुकीची पद्धत आहे हुंडा हा प्रकारच मेन म्हणजे, कारण आजकालच्या मुली पण एज्युकेशन असतं म्हणजे घेतलेले असतात, त्यामुळे हुंडा हा प्रकार नाहीच चालला पाहिजे आपल्या ह्यात.
हो, शिकलेलं असतात. हो
आमचं तरी ते पद्धत आहे की मुली आज स्वतःच्या पायावर उभ्या आहेत तर हुंडा हा प्रकार दिलाच नाही गेला.
हो, हुंडा द्यायची गरजच काय जर मुली शिकलेल्या?
हा तेच तर, मुली जर शिकून स्वतःच्या पायावर उभ्या आहेत तर हुंडा देऊन काय गरज आहे दुसऱ्यांच्या मुलांशी लग्न करून? त्यापेक्षा आपल्या मुली आपल्या घरी राहतील, प्रश्न मिटला, बरोबर ना?
पण हे जेव्हा बघतो संताप होतं की
हा म्हणजे काय चीड येणार मग.
अतिशय जास्त संताप आहे हा आणि ही चूक आई वडिलांची आहे.
हा,
जरी मुलीने म्हटलं तरी तुम्ही लग्नामध्ये एवढं सगळं देण्याची गरजच काय होती? तर तुमची मुलगी जर व्यवस्थित होती आणि पुन्हा जर तिने पहिल्यांदा जेव्हा सांगितलं की मला हा त्रास आहे, तर तेव्हा तुम्ही का नाही ॲक्शन घेतली? एक समाजाला घाबरून आपल्या मुलींना तुम्ही, मुली शिकलेल्या आहेत.
आणि असं पण नाहीये की निरक्षर आहेत असं पण नाहीये ना, ती लोक शिकलेले आहेत, मुली आहेत, त्यांच्या आई वडील शिकलेले आहेत, तर ह्या गोष्टीबद्दल म्हणजे आई वडीलच जास्ती हे करतात असं आमचं तरी हा तेच तर, आई वडिलांनी पहिला आपली मुलगी अशी आपली आहे, मुलं जशी असतात तर मुली पण आपल्याच आहेत ना.
हो हो, प्रोत्साहन देतात. एक तर लव्ह मॅरेज होतं, ठीक आहे, लव्ह मॅरेज म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे, मग दिलं नाही दिलं काही फरक नाही पडत.
हा तेच तर, पण प्रत्येक गोष्टीवर आपण पण पुढे हे केलं पाहिजे, पाऊल टाकलं पाहिजे. जर आपली मुलगी बोलते मला त्रास होतोय, तर आपण मुली म्हणून आपण जायलाच पाहिजे ना, की मुलगी आहेत म्हणून का त्यांच्याच पाठीशी मुलींच्या नाही राहावं, मुलींच्या पण राहणं गरजेचंच आहे ना पाठीमागे.
हो बरोबर.
जर तिला त्रास होतोय तर आपण पटकन पाऊल उचलला गेला पाहिजे.
हो, तू कॉलेजला हे जेव्हा ऐकतेस काय संताप होतो एक मुलगी म्हणून?
हां, कॉलेजला. खूप फ्रस्ट्रेटिंग आहे हे पण. लाईक आत्ता तर मुली सगळ्या इंडिपेंडंट आहे, तर आत्ता असे केस होणं should be very rare.
हो,
But अजूनपर्यंत असं होत आहे ते ऐकून आम्हाला खूप फ्रस्ट्रेशन होतं and there are many NGOs too for that. म्हणून आता तेच.
त्यांच्यावरती ॲक्शन घेतली पाहिजे, म्हणजे त्यांच्याचवरती नाही, अशा अनेक केसेस आहेत ज्या बाहेर सुद्धा येत नाही, आपल्याला कळत सुद्धा नाही. हे तर खूप पैसेवाले होते, इतका पैसा असून आणि पैसा.
हम्म. हो तेच ते मेन आहे.
हां,
Political background.
हा तेच.
चला, thank you so much तुम्ही बोललात आणि मला वाटतं की समाजाने अवेअर होणं गरजेचं आहे.
हा नाही बरोबर.
आई वडिलांनी, जसं मला वाटतं तुमच्या मुली आहेत, तुम्ही त्यांना तसं गायडन्स देताय.
हो हो नाही बरोबर. आम्ही तर बाबा तसंच आहोत की आपल्या मुलींबद्दल स्ट्रिक आहोत. जर तिला त्रास होत असेल तर सगळ्यात पहिला आमचंच पाऊल पुढे असेल की माझ्या मुलीने नाही तिथं राहायला पाहिजे, अशा पण नाही.
हां, मग दुसरा ऑप्शन आहे की तुमच्याकडे डिवोर्स घेऊ शकता वगैरे.
हा तेच ना,
सुसाईड करणं it's not,
डिवोर्स काय असल्या गोष्टी जाणं मुलींनीच मेन म्हणजे पुढचं पाऊल नाही उचलला पाहिजे. लव्ह मॅरेज असलं म्हणून काय झालं, पण तिला पण आहे ना स्वतःची बुद्धिमत्ता आहे की आपण काय केलं पाहिजे काय नाही ते.
सुसाईड करणं it's not a सोल्युशन.
मग ते नाही बरोबर, ते चुकीचं आहे सुसाईड करणं. तिने पण पुढे ती निर्णय घेऊ शकली असती. तिचं एक छोटं बाळ आहे, त्याच्यावर पण तिला लक्ष देता आलं असतं. सुसाईड करून तिने पळपुटेपणा केला माझ्या तर मते.
अनेक लोकांशी बोललोय, अनेक लोकांशी चर्चा केल्यानंतर आपल्याला कळलं की लोक हुंड्याच्या विरोधात आहेत आणि काही लोकांना ही पद्धत पटत सुद्धा नाही आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra. कॅमेरामॅन विजय शॉसोबत मी अमोल, Mumbai.